नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. बहावा नावाचा वृक्ष भारतामध्ये सर्वत्र आढळतो. त्याला पिवळ्या रंगाची खूप फुलं येतात. तो ज्यावेळेस पिवळ्या रंगांनी बहरतो त्यावेळी त्याचं सौंदर्य काही वेगळंच असतं. अगदी मनाला आकर्षण करणारं आणि आनंददायी असतं. अशा या बहाव्याचे आरोग्याच्या अनुषंगाने भरपूर मोठे फायदे आहेत, ते या निमित्ताने आपण पाहणार आहोत. बहाव्याला रोगशंका आणि व्याधिघात असे दोन पर्याय शब्द आलेले आहेत. त्या शब्दांच्या अनुषंगाने आपण त्याचा निश्चितपणे सर्व व्याधींसाठी म्हणून आणि रोगाची शंका असेल त्यावेळी करू शकतो. बहावा मधुर गुणांचा व शीत गुणाचा आहे, त्यामुळे उष्ण कारणांनी जे व्याधी होतात त्यांना अधिक फायदा होईल. वातविकार आणि पित्तविकारावर बहाव्याचा चांगला उपयोग होतो. काही लोकांच्या पोटामध्ये वाताची तक्रार नेहमी असते, त्यांच्यासाठी बहावा अत्यंत उपयुक्त आहे. याशिवाय त्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे हृदयाच्या साठी तो अत्यंत हितकारक आहे. त्यातच वातप्रधान किंवा पित्तप्रधान हृदरोग असेल तर त्याचा उपयोग अधिक चांगला होऊ शकतो. शरीरातून कुठल्याही भागातून रक्त बाहेर जात असेल तर त्यासाठी बहाव्याचा उपयोग चांगला होतो. बहाव्याने मलप्रवृत्तीला साफ होते, त्यामुळे त्याचा उपयोग अनेक व्याधीत केला जातो. बहाव्याचा एक उत्तम उपयोग म्हणजे तो सर्व प्रकारच्या त्वचा विकारावर उत्तम काम करतो आणि म्हणून त्याचा उपयोग या सर्व प्रमुख व्याधीवर होत असल्याने त्याचा अधिक फायदा सर्वांना होऊ शकेल. विशेषतः बहाव्याचा मगज वापरला जातो आणि तो बहाव्याच्या शेंगामधील जी बी असते त्या भागातून तो वेगळा केला जातो. त्यासाठी एक वेगळी प्रक्रिया दिलेली आहे आणि म्हणून बहावा मगज बाजारात उपलब्ध आहे, त्याचा उपयोग करावा. हे उपलब्धतेच्या दृष्टिकोनातून सहज सोपं आहे. औषध म्हणून हा बहावा धनुरास आणि मकर रास यांच्यासाठी अधिक उपयुक्त आहे. मूळ या नक्षत्राचा बहावा हा आराध्य वृक्ष असून मूळ नक्षत्रासाठी त्याचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो.
त्यामुळे धनुरास किंवा मकर रास असताना जर मूळ नक्षत्र असेल तर त्यांना सर्वाधिक चांगला उपयोग या बहाव्याचा औषध म्हणून संभवतो. वर वर्णन केलेले जे विकार किंवा रोग आहेत त्या सगळ्यांना बहावा याचा उपयोग होणारच आहे. परंतु जर ज्योतिषशास्त्रानुसार हे सगळे विकार हे धनु आणि मकर राशी आणि मूळ नक्षत्र अशा संबंधित असेल तर त्याचा उपयोग सर्वांना सर्वाधिक जास्त चांगला होईल हेही निश्चित आहे. पोटामध्ये वात साचणे, हृदरोग आणि त्वचा विकार हे सामान्यपणे सापडणारे आजार आहेत आणि म्हणून त्याच्या अनुषंगाने बहावा हा सगळ्यांनाच उपयुक्त ठरू शकतो याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. धन्यवाद.